आणि सैजाना मी काय करायचो माहितीये का, अं, चंचला डाळिंबाची ती मिसरी असायची, ती ती
हा, चल चल चल.
हा हा
आम्ही का लावायचो दोघं माहितीये का, ओठ लाल होत्या आणि सैजाच्या सायकलला तिची चावी असायची ना, त्याला घुंगरं दोन.
हा ते ते मुलींच्या मुलींच्या डान्स क्लास मधला तो एक घुंगूर पडला होता तो, आणि नंतर आमची झाली होती, तो घुंगूर सापडला म्हणून तो चावीला लावला आणि मग तो कंटिन्यू झाला.
आठवतंय का? हा. चावी लावून. झाला झाला.
ढगांचा घुंगूर चाळा, ढगांचा घुंगूर चाळा,
माहोल चेंज करूयात आपण. सयाजी येऊ देत नाही तर नाही येऊ देत आता, बरं का आपण हे करतोय. तर आता सयाजी एक दोन मिनिटं आले, अरे क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
ढगांचा घुंगूर चाळा, ढगांचा घुंगूर चाळा, अंतरंगी चोळा मोळा, अंतरंगी चोळा मोळा, सप्तरंगी बाबसाळा.
मला वाटलं फुगडी वगैरे खेळतील असं काहीतरी होणार. आणि आज आपल्या सयाजी मित्र मंडळी एल बी एस कॉलेजच्या ग्रुपचे जे काय पहिले आपण काय म्हणतो आपण पायोनियर, त्यातले जे काय संस्थापक म्हणून असे आहोत, म्हणून इतक्या एका आठ दहा जणांचंच आपलं एक अष्टप्रधान मंडळ हं अशा पद्धतीचं आपण हे केलेलं आहे. आणि <laughs> आपण सगळेजण आज मनमुराद चाळीस वर्ष मागं जाऊन आपण जगणार आहोत आणि आपल्या आठवणी जागवणार आहोत.
नाही, मला एक गोष्ट खूप त्यातली आवडली. मला दीपक काकांनी एक लय छान सांगितलं होतं, वाक्य फार सुंदर सांगितलं सुजित. अरे चाळीस वर्षापूर्वी आपण अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशीला जेव्हा एकत्र होतो त्यावेळेस आपलं काय अस्तित्व होतं? आपण शून्य होतो.
येस,
आता हे शून्यत्व आपण आज इथे घ्यायचं, आपली सगळी आयडेंटिटी बाजूला टाकायची आणि मस्त शून्यात राहायचं आणि आपलं शून्य सारखं जगायचं.
हा बस एक शून्य बाजीराव आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
बस.
रात्री पैंजणाचा खुळखुळा.
म्हणजे मिरॅकल स्पॅन आपण बघू
खूप मोठा नाही नाही विचार कर ना, आपण अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी हा काळ आपला आणि त्याच्यानंतरचा आजचा आपला काळ.
दोन हजार चोवीस.
आणि सगळ्यांची आता गंमत बघ ना, सगळ्यांची विरोध घेऊन आम्ही फिरत होतो, हे साहेब त्यांचे, आम्ही आमचे, हे आमचे, ही सगळी विरोध टाकून आज आपण एकत्र आलोय.
हो, अष्ट्याहत्तर म्हणजे बावीस आणि चोवीस सेहेचाळीस. हा
आणि या सगळ्या ह्याच्यात आम्हाला काय माहितीये का, आम्हाला आमचा सैजा पाहिजे, बाकी काय नाही.
ते मिळाला ना तुम्हाला?
सर्वांनाच पाहिजे. नाही नाही, आपल्या सगळ्यांना सैजा पाहिजे, आमचा सैजा, sayaji shinde नाही, आमचा सैजा.
नाही नाही मिळाला ना तुम्हाला. आज सायजानच ठरवलं की आज सायजालाच द्यायचं म्हणून.
सैजेची एक आठवण झाली. कॉलेजला हे आला होता ना आपल्या कॉलेजला, तू ह्याला आला होता प्रमुख पाहुणा, आणि त्याला खालनं आम्ही प्रश्न विचारला होता, तुमच्या लग्नाची काय तुम्हाला आठवण आहे का म्हणलं.
बर बर हो हो.
ते म्हणलं ही ही पुढे बसलीत ना, ही माझी सासऱ्याने दिलेली कॉट मोडली. बसून बसून लग्नात म्हणले की आहे.
अरे क्या बात है, क्या बात है.
अरे खरोखर वाकली होती.
सयाजी मी त्याच्या सायकलवरून मी मागं डबल सीट आम्ही कॉलेजला जायचं, दिवे चौकात नेमकं आम्हाला दोघांना पकडलं. दोघांना पकडल्यानंतर हवालदारानं मला पकडलं, ती सायकल जरा बॅ भ्याकांडली तरी सयाजी सायकल होतीच होता. मी जरा पुढे गेलो, म्हणलं सयाजी म्हणलं पायंडल जरा जोरात मार, म्हणलं आपण पळून जाता येते का बघूयात. तर जसं त्या हवालदाराच्या लक्षात आलं तसं त्यानं आणखी जरा जोरात वेग वाढवला आणि त्यानं पकडलंच आम्हाला. आणि त्यावेळी तो चिडला आमच्यावरती. चिडल्याचं कारण काय आम्हाला त्यानं कोर्टात घेऊन गेल्यानंतर कळलं की त्यानं पहिले टू व्हीलरवाले असेच सायकलवाले पकडले होते आणि आम्हाला पकडायच्या नादात ते पळून गेले, त्यामुळे त्यांचा राग आमच्यावरती लय निघाला. कोर्टात गेल्यानंतर गंमतच, सायकल तिथं जमा केली आणि आम्हाला दोघांना विचारलं, ए पोरांनो काय गुन्हा केलाय तुम्ही, कोर्ट अजून यायचं होतं. आम्हाला नाही डबल सीट असंच. कोर्ट आल्यानंतर कोर्ट विचाराल गुन्हा कबूल आहे का, तर कबूलच म्हणायचं, नाहीतर मग पाच रुपये दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये अशी रक्कम वाढत जाईल. चक मारत आपलं पाच रुपयात गुन्हा कबूल करून घेतला.
आपण कॉलेजला होतो तेव्हा पाच पैशाला चहा आणि वीस पैशाला भजी होती ना, पंचवीस पैशात ब्रेकफास्ट व्हायचा.
हो.
बस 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 बस.
एक रुपया म्हणजे चौघा जणांचा ब्रेकफास्ट.
अरे पण तेव्हा पंचवीस तेव्हा पंचवीस सुद्धा अवघड वाटत.
हो, मी तेव्हा वॉचमन होतो ना, तेव्हा मला आई ना अं, पंचवीस पैसे द्यायची बसला. तेव्हा बसला मला ते वीस पैसे का पंधरा पैसे तिकीट होते. तर चालत जायचो आणि च- पंचवीस पैशाला ती चार प तीन ते चार केळी मिळायची मला वाटतं.
Thank you.
पण ते खायला म्हणजे आपण म्हणतो ना, खायची परिस्थिती अशी होती की चालायला परवडायचं, पण भूक लागल्यावर काय करायचं असा प्रश्न होता.
आम्ही पुण्याला काहीतरी कुठलं एकांकिका स्पर्धेला काहीतरी गेलो होतो आणि इथं अचानक ठरलं की अरे इथं डेक्कन टॉकीला तर सिंहा सामना सिनेमा लागलाय आणि तो बघायचा होता आपल्याला. पैसे सगळ्यांनी काढले खिशात, तर वाटखर्ची जे जातानाचेच फक्त होते. मग काय करायचं, डेक्कनच्या त्या पुलावरती तुषार बद्रे मधुफल्ले या पुलाच्या बाजूला सुजित आणि सयाजी आणि जाणाऱ्या प्रत्येकाला आम्ही साताऱ्याहून आलोय एकांकिका स्पर्धेला, पण हा सिनेमा आम्हाला बघायचा आहे, आमच्याकडे वाटखर्चीचेच फक्त पैसे आहेत, आम्हाला सिनेमासाठी पैसे नाहीत, काय काय चार आठाने द्या. असले पैसे गोळा करून सिनेमा बघून गेलोय आपण.
नदीच्या काठान ओढ्याच्या ओढीन पाटाच्या पाठी पाठी झर झर झऱ्याचाच उपजत उपळा.
लळा.
पण शेठ सरांची मला आठवण कॉलेजची, मला फोन आला शेठ सरांचा, मला म्हणले सयाजी प्रमुख पाहुणा म्हणून येशील का?
हा.
तर म्हणलं बघतो सांगतो वगैरे वगैरे. पण हे बघ सयाजी, आमच्याकडे ना कॉलेजकडे पैसे नाहीत, तर मी तुला प्रमुख पाहुणा येशील.
हा.
म्हणलं सर हे बघा, एक गुलाबाचं फुल तुमच्या खर्चानं मला तुम्ही द्यायचं,
हा द्यायचं
बस बस बस.
माझं मी यायचं. तर तेव्हा तर एसटीनेच यायचं जायचं ना. मी आलो वगैरे, सरांनी वरती बोलवलं आणि मला पंधरा हजार रुपये दिले.
अरे बापरे.
तर मी शॉक, सर असं कशाला? अरे जाते मी, तुला कल्पना नाही, मी आम्ही तर पाहुण्यासाठी पंचवीस पंचवीस हजार रुपये खर्च करतोय, तुला मी पंधरा, तू असं नको करू.
देतो, बरोबर बरोबर
म्हणलं सर अहो नाही, तुला टॅक्सीचे पैसे देतोय.
देतोय. हा
म्हणले इतका गोड आणि रे.
मग ती फाईट मारायला तर किस्सा सांगितला मागाशी.
तो मुंबईची माणसं काहीतरी आपण रस्ता तयार करतोय, नॉनसेन्स बोलली एवढं
मुंबईचे हो, नॉनसेन्स नॉनसेन्स, हा नॉनसेन्स, हो नॉनसेन्स, हा हो
आपण असं माती टाकत होतो रस्ता, इंदिरा गांधी येणार होत्या म्हणून त्यांना जीपचा रस्ता करायचा होता.
बाजारपेठ
आणि ती म्हणली नॉनसेन्स असं काहीतरी बोलत गेले.
हो
आणि देश देशमुख सर होते का?
टी आर पाटील हिंदी.
हा हिंदीचे, बरोबर हिंदी सर. तर त्यांना आम्ही सांगितलं सर मला नॉनसेन्स बोलले, तुमच्यामुळे आम्हाला भीती वाटते, तुम्ही सारखं रस्ते का तुम्ही मारा आणि मग सांगा ना, तुम्हाला कोणी अडवले?
हा क्या बात है.
मग आम्ही गेलो, मग आम्ही झालं ना पहिली सुरुवात, तू कर ती कर. आणि या पोरींनी माहिती ना, आम्ही मारलेल्या पोरांना त्या आपल्याच पोरी
हो ती सुवर्ण सुवर्ण सिस्टर होती ती सुवर्ण लगेच ते सगळं फर्स्ट एड किट काढलं, तुझ्या इथं ते लावलं, भरलं बिरलं बरं का ते मलम.
सुवर्ण
आणि काय सांगशील तुझ्या सरांना? नाही मी पडलो म्हणून सांगेल.
ती ठाण्याला होती ती मुग्धा मुक्ता, मला आठवत आहे ती असं तोंडावर घेऊन बसली होती आणि मी असं ना एक बारीक असा खाणा असा टाकत होतो, असा असा करून असा उडवायचो.
जाते मग
तर ती आपली जरी आंधळी मी
तुला क्या बात है, क्या बात. बस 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 बस.
पण तुला सांगू ना, मी कॉलेजला पहिल्यांदा आलो ना तर मला ना दहावी पण हाफ पॅन्ट होत्या, खाकी पॅन्ट होत्या ना. कॉलेजला आल्यानंतर डी एड केल्यानंतर इकडे आलो ना, तर डी एड आले कॉलेजला आल्यानंतर पॅन्ट लागते, तर माझ्याकडे पॅन्ट नव्हती. तर आमची बाई आहे ना ती हे शिकली होती, शिवणकाम क्लासला जायला लागली.
हा
शिवणकामला जायला लागली तर मुंबईवरनं कपडे यायचे, खादीचे कपडे यायचे ना शिवायला वगैरे, तर त्यातले कापड उरलं होतं.
हा हा
मग ती म्हणली थांब मी तुला कॉलेजला जायला पॅन्ट नाही, मी तुला पायजामा देते. मग तिने एक पायजामा शिवला. पायजामा शिवला तर काय झालं, तो जरा खाली आपला होता, मी जरा खाली खाली करून असं सुरुवात झाली. अशी मी सुरुवातीच्या काही महिना दोन महिने यायचो
हा
पायजमा खरी
पायजाम्यावर बरं यायचं ना.
हा.
त्यानंतर काय झालं, माझ्या मोठ्या भावाचं लग्न झालं. लग्नात त्याला दोन पॅन्टी आल्या, एक हळदीचा ड्रेस आणि एकाचा ड्रेस लग्न. मग त्या दोन्ही पॅन्टीन दोन्ही शर्ट मोठ्या भावाचे त्या कॉलेजवर वापर.
सायजा नवी काय करायचं माहितीये का, अं, चंचला डाळिंबाची ती मिसरी असायची, ती
हा, अच्छा अच्छा.
हा हा
आम्ही का लावायचो दोघं माहितीये का, होट लाल होत्या.
आणि सायकलच्या सायकलला तिची चावी असायची ना, त्याला घुंगरं दोन. आठवतंय का?
ते ते मुलींच्या मुलींच्या डान्स क्लास मधला तो एक घुंगूर पडला होता तो, आणि नंतर आमची झाली होती, तो घुंगूर सापडला पण तो चावीला लावला, मग तो कंटिन्यू झाला.
हा. चालेल. झाला झाला.
रायगडचा जो कॅम्प होता ना तो ना भूतो ना
हो
फार फार
भविष्य. आणि कसं आहे की त्या काळात सोळा किलोमीटरच्या आतच आजही नियम आहे,
हो नियम आहे.
हो
कॉलेज पासून सोळा ते वीस किलोमीटरच्या आतच कॅम्प घ्यायचा.
हो.
घ्यायचा.
संपूर्ण शिवाजी विद्यापीठाच्या कक्षेत आपलं एकमेव कॉलेज होतं. तुम्हाला जिथं पाहिजे तिथं
वासोटा किल्ला तिथं कॅम्प आपला, रायगडला तिथं कॅम्प आपला.
हो. हिरकणी बुरुजावर आम्ही असं अडकलो ना, खाली जाता येत ना वरती येत येत, असा एक अर्धा पाऊण तास तरी आम्ही होतो की आम्हाला कळतच नव्हतं आयुष्यात काय वाटत.
हा. आयुष्य.
हा, अडकला होता वाटलं.
बरोबर.
बरोबर. मग कसं सुटलं तिथून?
मग आहे ना असा हात लावायचा तर एवढं एवढं गवत असं ते निघून यायचं रे. मग कुठल्या पॉइंटला हात पाय पुढे सरकत नव्हतो हे जण. मग असा असा त्या
आणि रात्रीची वेळ झालेली.
हा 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 हा.
डोंगराला असा करून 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 जरा खाचा करून काय कसं तरी निघालो होतो बाबा.
अरे बाप,
असं वाटत होतं तिथून येऊ का नाही.
काय खरंच आहे.
आता घाटातून चढताना मला आठवण झाली, आमची ट्रिप आपण गेलो होतो कासला इष्टीनं.
हा.
हो हो हो
हम्म, तो एस टीच होती.
हो, इष्टीच होती.
ईस्ट ईस्ट अरे हो.
व आणि वर्गातल्या मुलींनी ट्रिप काढली, मग ह्यांना आला राग प्रल्हाद शिंदेनं, आपली बी ट्रिप काढायची.
बर. अच्छा. बर.
संध्याकाळी मी सायकलनं सगळे मित्र गोळा केले पंधरा सोळा. आम्ही स्टँडला जाऊन बसलो, मुलीला नाही, मग आम्ही राजवाड्याला मुली स्टँडला बसल्या, जागा काय आम्हाला नीट मिळाली नाही, शेमधीच उभे होते. आणि पुन्हा कासला आम्ही गेलो, पुन्हा रिट- परत माघारी याला तीन वाजता गाडी इष्टी, तीच इष्टीनं परत यायचं.
हा.
आता मग आम्ही सगळ्यांनी काय केलं, अं, काचचे ते जिथं मंदिर आहे ना तिथे इष्टी माघारी वळायची. मग सगळेजण गेलो त्या मंदिरापाशी थांबलो, मुली इकडे पुढे उभे होत्या. प्रत्येकाने एका एका सीटवर बसायचं.
म्हणजे सकाळचा वचपा काढला.
अरे क्या बात है, क्या बात है.
येऊ दे ते.
हा, हा.
मग आता आम्ही आम्ही चौदा जण, चौदा पंधरा जण एका सीटवर हे आम्ही प्रत्येक जण. आता आमची शेजारी त्यांना बसण्याशिवाय पर्यायच नव्हता ना.
पर्याय नाही.
घरासारखा गुण अन सासू तशी सून, घरासारखा गुण अन सासू तशी सून, आयत्या पिठावरी घोट्यावड, आयत्या पिठावरी घोट्यावड, अन वराती मागून घोड चाले, वराती मागून घोड, वराती मागून घोड चाले, वराती मागून.
इतकं साधं, इतकं ओरिजिनल कधीच मिळत नाही. म्हणजे ह्याचं जर आपण पुस्तक लिहिलं कोणी बघितलं, किती आठवणी गोड आहेत ना. तुम्ही सगळे मला नंतर कॉलेजमध्ये, हा तर माझ्या पहिलीपासून आम्ही बरोबरचे.
लहानपणापासून पहिली
आयुष्य.
हा आणि रूपचंद म्हणजे लहानपणी होते खास जवळचे, म्हणजे माझ्या घरात जेवायला यायचे हे,
खास जवळची आपली मुलं.
हा.
हे वाडीत नाही यायचा ना. तुझी कुठली वाडी ती? आयरेवाडी.
आयरेवाडी. हा आयरेवाडी.
म्हणजे आयरे आयरेवाडीवरून यायचा आणि तू इकडे.
हा
हा सगळेच आहे.
बरोबर
म्हणजे हा तेव्हापासून टिकलेला.
तेव्हापासून पहिलेपासून.
म्हणजे आम्ही स्टार्टिंगला बॅटिंग अजून बॅटिंग
बरोबर बरोबर.
अजून का राहिली की त्याच्या घरी गेल्यानंतर, म्हणजे आता जे आपण बघतो तसं नाहीये, तर शनिवार म्हणजे क्लासेस आपले असायचे बघ,
हा.
हा, दहावी सातवी सातवी बासरी बासरी पवार.
पवार पवार बासरी बासरी ते हा भैरवनाथाच्या मंदिरामध्ये घ्यायचे. आणि त्यावेळी मग ह्याच्या घरी मग ते वाकळा वगैरे असतील ते ह्यांच्याकडं. आणि सकाळी मला त्या ह्यांच्या आईची आठवण म्हणजे माझ्या आईसारखीच का की दुधाभाव अजिबात नाही. सकाळी रूपचंद चव्हाण चांगला गायक आहे
असेल ते
हा रूपचंद.
की ठिकाणी चहा सॉरी दूध प्या आणि नंतर बाहेर पडा.
हम्म.
म्हणजे हे नाही नाही आणि
त्यावेळेला खरंच सगळीकडेच तसं होतं.
आणि ते
त्यामुळं मग मी नेहमी बघ घरी यायचो इकडं शाहूपुरीमध्ये नेहमी आईंची गाठ घेऊन जायचो.
हा म्हणजे आई म्हणजे हो बरोबर.
म्हणजे हे अद्वितीय आहे, म्हणजे असं परत हे होत.
आणि दुधाला म्हशी घरात असल्यामुळं ती आई भाकरी दिली की दूध वाढताना ती साई एकट्यालाच नाही सगळे द्यायचे ना, ह्याचा
हा
हा साय मग
असं ना.
हा
कॉलेज असताना मी माझ्या गावात क्रिकेट स्पर्धा भरवल्या होत्या.
खुशीत.
मग त्यावेळेला सगळी सूत्र माझ्या आजीच्या हातात असायची. चार म्हैशी ते ते आणि त्या माठामध्ये ते दही वगैरे लावायचे. परिस्थिती अशी असायची की दर दोन दिवसाला त्या दह्याचं ताक केलं जायचं, दोन्ही साताऱ्यातल्या मारवाड्यांना आणून आजोबा विकायचे. त्याला आमची आई पण कधी हात लावायची नाही त्या माठाला. दूध वगैरे खायला वेगळं असायचं की, पण त्या माठाला कोणी हात सोडायचा कोणाचा घास नव्हता. हा शहाणा आला क्रिकेट खेळायला, मग हे आला की घरात आला बसला, मला भूक लागली, मग मी हक्कानं ते माठ सोडला, तर दही वगैरे असं काढलं.
हो
दही म्हणजे लिटरली त्याच्या अशा वड्या पडतील असं
हो
वाड्या वाड्या बरोबर हो.
सुंदर दही असायचं. ते सगळं झालं. हा आला, पुन्हा क्रिकेट खेळला, तो गेला. दुसऱ्या दिवशी आजीनं सकाळी विचारलं सोडल्यावर, त्याला हात कुणी लावला? त्या आमच्या आईला आणि सुलतीला माझा लय राग, कारण आजीचा लाडका फक्त मीच, बाकी कोणच नाही. त्या गोठ्यात असेल कुठं असेल ते तर सगळे लाड माझे असायचे.
हा.
तुमच्याच नातवाने केले, त्याचा कोण दोस्त आला, असू दे असू दे, जेवला ना नीट तो.
नदीच्या काठान ओढ्याच्या ओढीन पाटाच्या पाठी पाठी झर झर झऱ्याचाच उपजत उपळा लुचू लुचू लळा ढगा.
मी ह्या आयुष्याच्या संध्याकाळी आणि आजच्या संध्याकाळी मला मिरॅकल वाटलं ते सुनंदाचं की तिला नीलम हॉटेल ना रे, नीलम हॉटेलमध्ये बसल्यानंतर हिने पहिल्यांदा मला सांगितलं की तू ऍक्टर होणार आहे.
नीलम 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 हा नीलम.
तेच काम कसा किस्सा होता तो, काय तुझ्या डोक्यात काय आलं होतं म्हणजे
काय काय काय
असं काही नाही.
पंचेचाळीस वर्षानंतर आज परत
हो हो हो.
नाही, असं काही नाही.
म्हणजे हात न बघता?
सहज असं बसलो तो हात नव्हता बघितला.
अच्छा.
हा, त्यावेळेस नव्हतं बघत, सहज बोललो, असं काही नाही.
नाही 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 पहिल्या वर्षी हिनं सांगितलं होतं मला की मी नट होणार, तर मी इथं वॉचमन म्हणून कामाला लागलो, कोणाला माहिती नाही, ही म्हणे नट होणार. आणि मग तिने दरवर्षी फॉलो करून करून मी हे नाटकात काम केलं की सांगायचे लगेच हे चुकलं तुझं, ते बरोबर नाही, माझं लक्ष नाही तिकडे नाही. आणि चाळीस वर्ष झाली तरी अजून तसंच बोलते मला अजून.
काय करणार, चूक ते चूक मान्य केलीच पाहिजे. कोणतरी पाहिजे ना तुला अं, विरोध करणार. सगळी गोड गोड बोलून कशी चालतील तुझी.
हा.
आणि सगळ्यात महत्वाचं काय माहिती काय,
सगळ्याच्या पलीकडे संस्कार.
ऐका ऐका ऐका.
त्याचा तो स्वतःचा उभा राहिला, त्यानं कुणाला असं हे धरलेलं नाहीये, खांब कुणी नाहीये किंवा गॉडफादर कोण नाहीये त्याचं.
नाही नाही नाही, कोणते हे नाहीये, गॉडफादर कोण.
पण मी कॉलेजला असताना मी वॉचमन होतो हे तुम्हाला कोणाला माहित नव्हतं?
हा हा, हे हे सांग सांग सांग, मी आता तोच म्हणणार होतो.
माहित होतं.
हा
ते कसं सांग, सायकलवरचा
आम्हाला ना ना
सांगितलं होतं की त्यावेळेला.
नाही, माहित होतं.
सायकलवरचा हा
मला माहित
माहित होतं सगळ्यांना.
संगमनगरला होतं ना.
ह्याला माहित नव्हतं.
मला माहित नाही. हा तू क्लर्क होतास एवढं ऐक ना.
इरिगेशनच.
इरिगेशनला
ऐका ऐका ऐका.
इरिगेशन
इरिगेशनला वॉचमन लागलो आणि आमच्या चुलत्यांनी मला शेहेचाळीस रुपये तेव्हा फॉर्म फी होती मला वाटतं, तर शंभर रुपये दिले का चौसष्ट रुपये होते, शेहेचाळीस रुपये उरले असं काहीतरी. आणि मी बसलो आणि मग ओळखी वेळखी हे झाल्या वगैरे. तर संभाजी जाधव आहे ना, मला त्यामुळे संभाजी जाधव लाईफमध्ये खूप का राहिला. तर मी नुसता यायचो कधीतरी जायचो वगैरे वगैरे. आणि त्यांनी सांगितलं की तू बस परीक्षेला. मी परीक्षेला बसणार नव्हतो पण मी वॉचमन होतो. तर त्याची पोहे नाक्यावर तिथं कुठेतरी रूम होती, काळ्या पांढऱ्या फरशा होत्या,
हा कुलकर्णी, हा
हा हा हा
हा है ना.
कुलकर्णी.
तर तिथं ते सगळं अभ्यास करून हे केलं आणि वरती आपल्या भैरवच्या डोंगरावर अभ्यास करायचो.
हो बरोबर.
असं ते F Y S Y T वायला वॉचमनचा मग क्लार्क झालो.
तू मगाशी कुर्ला नागरीचं काय म्हणलास, मुंबई नागरी?
कोरोना नागरिक मध्ये सयाजी होता आणि मी इकडं संस्थेचं काय नाटकाचं काम तिकडं शासनाचं काय निघालं का नाही की रात्रीची प्रॅक्टिस करून बसायचो बारा साडेबाराला. मी सायाजीकडे चुना भट्टीला जायचो. तर ह्यो पट्ट्या मी गेल्यानंतर म्हणायचा, सायजा सुजा मी आता उठलो, झोप जबाबदारी माझी, तू झोप तासभर. मला झोपवायचा तासभर तिथं ते, तोपर्यंत याचं ते आवरून घ्यायचा, मग मला उठवायचा. तेवढ्याशा त्या म्हणजे दहा बाय दहा सुद्धा खोली लई मोठी होईल एवढ्यात सगळा प्रपंच होता तो.
हो.
त्यात मी जाऊन आंघोळ केली की पटकन नाश्ता करायचो आणि आम्ही दोघं निघायचो. गेलो बँकेत, मला म्हटलं आता सुजा एक काम कर, म्हटलं मी ह्या नाटकाच्या प्रॅक्टिसमुळे म्हटलं मी काय दोन चार दिवस बँकेत आलेलोच नाही. हे जी ती जी काही चलन व्हाउचर सबसिडी आहे का नाही राहिलेलं ती लिहित बसायचो मी तिथं बरं का. आणि ह्यो मला काय म्हणतोय का, ते बघितलं का ते कुर्ला टॉकीज समोर होती ती, ते जे पोस्टर आहे ना आपलं पोस्टर लागलं पाहिजे. हे आपल्या इज्जतीमध्ये हाबडे टाकून पायऱ्या उतरून खाली आलो की एकदम ग्रस्त भेटले. काय साहेजी? नाही म्हणले गावाकडनं दोस्त आलेला आहे, तेव्हा म्हणले असं असं ते मंत्रालयाचं. अरे काय म्हणले कुठे हाबडे टाकून हे करतो म्हणले, तिकडच्या ब्रांच मधलं काहीतरी काम काढ ना. त्याला म्हणलं कोण आहे साहेजा? म्हणलं कोण आहे? मला संचालक आहे म्हणलं आमच्या बँक बँकेचा संचालक साहेजाला सांगतो की कशाला हाबडे टाकतो तू, कारण त्याला माहिती की हा रजा कमी पडतात ह्या नाटकाच्या प्रॅक्टिससाठी. आणि मग ते आम्ही तिथं जायचो, ती सगळी कामं करायचो. आणि एवढं सगळं झालं की गाडीत संध्याकाळी जाताना साहेजा हळूच म्हणणार, सुजय काही नाही नाही काय पैसे म्हणलं आहेत की काय,
काय संघर्ष असेल तो त्याचा त्या काळात.
सातारला गेल्यानंतर म्हातारी होती. म्हातारी दुसऱ्या दिवशी सैजूच्या ए भाभीच्या पोरा, भाभीच्या पोरा, अरे गेला होता का मुंबईला, सैजू कसा आहे रे माझा? म्हणलं आहे की चांगला आहे. म्हणलं हे सैजून पैसे दिलेत.
तू ऐंशी ला गेलास का नाही मुंबईला?
हो,
ऐंशी ते किती पर्यंत तुझा बँकेचा एकूण कालावधी होता?
मी ब्याऐंशी ला बँकेत लागलो.
ब्याऐंशी ला
मी दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ला वगैरे बँक सोडली.
नव्याण्णव ला सोडला.
सतरा अठरा वर्ष केली. पण मला जेव्हा शूल आला
अठरा वर्ष.
हा
त्यानंतर सुद्धा बँकेतली आपली गँग कशी आहे अशी बँकेत पण मला गँग मिळाली.
हा हा ओके ओके
तो ससाणे असेल, के वाय कदम असेल, प्रदीप सुर्वे असेल, ह्या सगळ्या लोकांनी मला नाटकात मी काम करावं म्हणजे मला sayaji shinde छापून नाव आलं तरी बोर्डावर लावलं होतं.
हा हा
आणि आमचा पहिला झुलवा प्रयोग बंद पडला होता, तर बँकेतल्या लोकांनी पंधरा हजार उभा करून शो लावला होता.
अरे ग्रेट.
आणि मग बँकेतनं मी जेव्हा तू सांगितलं किस्सा जसा याचा, तसं बँकेनं एक झुंज वाराणसीचा प्रयोग बघितला national school of N C P एला, आणि तिथं ते बँकेचे डायरेक्टर बोर्ड आले, चुकून सहज आले ते, आणि वॉशरूम जायचं म्हणून बघितलं तर पन्नासावा प्रयोग होता.
हा हा एन सी पी हा
हा
पु ल देशपांडे माझ्याबद्दल बोलत होते की ह्याचा रोल अंगात येतो आणि मग हा कसा रोल करतो वगैरे.
हा
ते ऐकल्यानंतर बँकेचे डायरेक्ट बोर्ड म्हणले की अरे ह्याला आपण सपोर्ट करूया. मग मला कन्सेशन दिलं आणि मग मी गेलो बँकेतनं, मग मला खूप सपोर्ट केला.
हा
आणि जेव्हा शूल आला आणि मला खूप पिक्चर मिळायला लागले तेव्हा मी राजीनामा द्यायला गेलो बँकेत. तर तो म्हणतो नको नको, थांब अजून पिक्चरचं काही खरं नसतं, उद्या काय म्हणतो नोकरी कुठून मिळणार, तर असं नाही वगैरे वगैरे.
हा
पण मग मी म्हटलं अहो रिटायर झाल्यानंतर जेवढे पैसे मिळतील त्याच्या दुप्पट तिप्पट पैसे आता मला मिळाले, त्यामुळे मला आता राजीनामा घ्या माझा.
हा
म्हणजे इतकं कुर्ला नागरिक बँकेनं आणि मित्रांनी.
केलेलं केलं. येस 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 बरोबर बरोबर.
ढगांचा घुंगुर चाळा, ढगांचा घुंगुर चाळा, अंतरंगी चोळा मोळा, अंतरंगी चोळा मोळा, सप्तरंगी पावसाळा.
आपले राजाभाऊ म्हणजे मुळे काल रात्री त्यांना मी सांगितलं की आम्ही आपल्या अशा एक अर्धा जण मित्र एकत्र येतोय आणि सेहेचाळीस वर्षाच्या आठवणींचा जागर असणार आहे.
हम्म.
मी म्हणलं मला काहीतरी एक तुझ्याकडून चार ओळी अपेक्षित आहे. त्यानं खरोखर ज्या चार ओळी दिल्यात ना त्या इतक्या अप्रतिम आहेत.
नाही, बोला की.
राजाभाऊ अरे तू काय ये राजा, हा
हा,
वाचून दाखवा ना.
वाचून दाखवतो ना.
हा.
काळजाचा काळजाशी संपर्क थेट, काळजाचा काळजाशी संपर्क थेट, हेच आपलं गॅझेट, हेच आपलं नेट, असा सैजा नेहमीच बेधुंद भेट, सैजा असाच बेधुंद भेट, आर दोस्तीला नसतीया एक्सपायरी डेट, आपल्या दोस्तीला नसतीया एक्सपायरी डेट.